नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आता झालेली आहे संध्याकाळ, संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि श्रवण आलेला आहे आत्ताच कॉलेजवरून, तर त्याला लागलेली आहे भूक आणि दुपारचं काही जेवण शिल्लक नाही आहे, त्याच्यामुळे त्याला म्हटलं थांब मी तुला दुधी भोपळ्याचा डोसा करून देते आणि हेल्दी पण आहे आणि खूप टेस्टी पण होतो. आणि दुधी भोपळ्याची जर तो भाजी केली ना तर तो खात नाही, त्याच्यामुळे त्याला म्हटलं थांब मी तुला डोसा करून देते. डोसा करून दिला ना तो खूप आवडीने खातो. तर चला, खूप हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने करणार आहे. तर चला लगेच आता मी बनवायला सुरुवात करते. आणि मुलं आहे ना बऱ्याचदा काय होतं ना भाज्या वगैरे खात नाही, तर असा डोसा वगैरे काय करून दिलं ना तर मुलं पटकन खातात आणि आवडीने खातात. त्याच्यामुळे मी नेहमी असा डोसा वगैरे करून देत असते त्याला. त्या बघा इथे काय मी पूर्वतयारीसुद्धा केलेली आहे, काय कटिंग चॉपिंग होती ती मी करून घेतलेली आहे. फ्रेश असा दुधी भोपळासुद्धा आणलेला आहे. तर चला आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी तर असं खोलगट भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचा, अर्धी वाटी बेसन पीठ. आता ह्याच्यात पाणी टाकून आहे ना ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. चांगल्या ह्याच्या गाठी वगैरे सगळ्या फोडून घ्यायच्यात आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं परत एकदा पाणी टाकायचं आहे, परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा इतपत आपल्याला ह्याला पातळ करायचं आहे. आता ह्याला दहा पंधरा मिनिटं आपण असं झाकून ठेवायचं आहे भिजण्यासाठी. तोपर्यंत आता आपण भोपळा आहे ना त्याचे साल काढून खिसून घेऊ. त्याचे असं वरचं साल काढून घ्यायचं आहे. आता ह्याचा पुढची बाजू कट करून घ्यायची आणि पाठीमागची बाजू सुद्धा कट करून घ्यायची. भोपळा असा मध्ये कट करून बघायचा, जर निबार भोपळा असेल ना तर त्याला मोठ्या मोठ्या बिया असतात, तर त्यामधल्या बिया अशा कट करून घ्यायच्या, कापून घ्यायच्या आणि मग खिसून घ्यायचा. हा कवळा भोपळा आहे त्याच्यामुळे मला ह्याच्या बिया काढायची गरज नाही आहे, त्याच्यामुळे मी याला असाच खिसून घेणार आहे. तर आता मी भोपळा खिसून घेते. हे बघा अर्धा भोपळा मी खिसून घेतलेला आहे आणि अर्धा ठेवलेला आहे, कारण एवढा भोपळा वास होईल खिसलेला. तर आता हे बॅटर पण आपलं भिजलेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचा खिसलेला भोपळा, बारीक कट केलेली हिरवी मिरची, तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता जर लहान मुलं घरात असतील तर, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, आणि अद्रक आहे ना हे थोडंसं असं आपल्याला खिसून टाकायचं आहे. आणि अर्धा चमचा सफेद तीळ, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता याचा डोसा करायसाठी हे बॅटर रेडी आहे. तर आता याचे लगेच मी डोसे करून घेते. आता तवा गरम झाला की त्याच्यात टाकून घ्यायचं थोडंसं तेल. तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तवा गरम झाला की हे लगेच हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. चांगलं सगळीकडून ह्याला पसरून घ्यायचं आहे. आता ह्याच्या साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. आता ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. चांगलं ह्याला भाजून घ्यायचं आहे दाबून दाबून असं. जेवढं आपण चांगलं भाजून घेऊ ना तेवढंच खायला ते चविष्ट लागेल. हे बघा, ह्याला चांगलं दाबून दाबून असं चांगलं खरपूस भाजून घ्यायचंय. आपला डोसा तयार झालेला आहे. सगळे डोसे मी आता असेच करून घेते. इथे दोन डोसे मी तयार करून घेतलेले आहेत. इथे माझे अजून डोसे करायचे चालूच आहे. तोपर्यंत आता मी श्रवणला खायला देते, कारण त्याच्या आवडीचं जर काही खाण्याचं असेल तर त्याला लय लवकरच भूक लागते आणि खूप घाई करतो तो माझ्या पाठीमागे. तर पटकन त्याला मी देते खायला. हे बघा, आपले डोसे तयार झालेले आहेत आणि एकदम मऊ असा डोसा तयार होतो, खायला पण खूप चविष्ट लागतो. आणि ऑलवेज आपला फेवरेट सॉस त्याच्याबरोबर तर खा-, एकच नंबर लागतो. चला तर आता मी पण खाऊन घेते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.